ऐकू द्या केली आज मला गोडी बाळू मामांची, कृपा त्या बाळू मामांची, कृपा त्या बाळू मामांची, कृपा त्या बाळू मामांची.
ध्यानी मनी बाळू मामा बोला बाळू मामा, ध्यानी मनी बाळू मामा बोला बाळू मामा, बोला चांग भला बोला, बोला चांग भलं बोला, बोला चांग भलं बोला, बोला चांग भलं बोला, हो कृपाच्या बाळू मामाची,
कृपा बाळू मामांची, कृपा त्या बाळू मामांची.
आज तुम्ही आम्ही मामांच्या दरबारात आहोत. तुम्हा मला माझ्या मामांची एवढी ओढ लागलेली आहे ही मामांची आमच्या सगळ्यावर झालेली कृपा आहे माई बापा. कारण माझे मामा कृपाळू आहेत, दयाळू आहेत, श्रद्धाळू आहेत, मायाळू आहेत की आपल्या दरबारात येणाऱ्या प्रत्येक भक्तावर मामा कृपा करत असतात. ऐका ना माई बापा, की ज्यावेळी मामांनी आपल्या संसाराचा त्याग केला आणि मामा माळरानामध्ये बकऱ्या राखू लागले, त्यावेळी एक दिवस आकाशवाणी झाली, बाळू, ए बाळू, तुला जर लोकसंग्रह करायचा असेल तर पांडुरंगाचा सप्ताह करावा लागेल. मामांनी आकाशवाणी ऐकली. काय आकाशवाणी झाली की बाळू, तुला जर लोकसंग्रह करायचा असेल तर पांडुरंगाचा सप्ताह करावा लागेल. आता पांडुरंगाचा सप्ताह करणं हे एकट्याचं काम आहे का माई बापा? नाही, हा खेळ नव्हे एकल्याचा. पांडुरंगाचा सप्ताह करणं हे एकट्याचं काम आहे का? नाही. पण मामा म्हणजे या जगाचे बाप आहेत, या जगाचे मालक आहेत. मामांसाठी हे काय अवघड आहे का? लक्ष आहे ना? ऐकताय ना? हा, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, येणाराकडे अजिबात बघायचं. हा, मामा म्हणजे साक्षात जगाचा बाप. पण मामांसाठी हा सप्ताह भरवणं काय अवघड आहे का? नाही. मामांसाठी हे करणं अवघड नाही माई बापा. पण लक्षात घ्या, ज्यावेळी भगवंत संतांच्या रूपानं या मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करत असतो, त्यावेळी या मृत्यू लोकातील प्रत्येक जीवाला अधिकृत असलेले शिष्टाचार त्याला पालन करून दाखवावे लागतात. आणि तेच काम माझ्या मामांनी आणि मुळे महाराजांनी केलेलं आहे. सप्ताह भरवणं एकट्याचं काम नाही हे मामांच्या लक्षात आलं. म्हणून मामा मेतक्यामध्ये गेले. मेतके गावामध्ये मामांची अनेक सहकारी मंडळी होती. मामांची बैठक त्या सहकाऱ्यांबरोबर बसली आणि त्या बैठकीमध्ये मामांनी प्रश्न मांडला की आपल्याला पांडुरंगाचा सप्ताह करायचा. मामांनी हा प्रश्न मांडला आणि सगळ्यांनी क्षणामध्ये उत्तर दिले की मामा हो, आपण करूया पांडुरंगाचा सप्ताह. मग पांडुरंगाचा सप्ताह करायचं ठरलं, पण कुठं करायचा हा नवीन प्रश्न निर्माण झाला. मग मामा ज्या मेतके या गावामध्ये बसले होते त्या मेतके गावात मामांची अनेक भक्त मंडळी होती. त्या सगळ्यांनी मिळून मामाला प्रार्थना केली की मामा आपण मेतक्यामध्ये सप्ताह भरवा. त्यावेळी मामांनी आपल्या या भक्त मंडळीच्या या विनंतीला मान दिला आणि मेतक्यामध्ये हा पांडुरंगाचा सप्ताह भरवायचं ठरवलं. म्हणून 1935 साली हा पांडुरंगाचा पहिला सप्ताह मेतके या गावामध्ये भरला माई बापा. 1935 साली चालू झालेला हा पांडुरंगाचा सप्ताह मेतके या गावामध्ये 1938 पर्यंत चालला आणि नंतर थांबला गेला. हा सप्ताह थांबण्याच्या पाठीमागं हे एक कारण होतं. काय तर या मेतके गावामध्ये